नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, हवामान विभागाने एक अंदाज दिलेला आहे. राज्यातील जवळपास पंधरा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागामार्फत देण्यात आलेला आहे. अनेक भागामध्ये ढगाळ हवामानाची शक्यता आहे मित्रांनो. ठीक आहे, तर राज्यात कोणकोणत्या ठिकाणी हा पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय या संबंधित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. राज्यात काही ठिकाणी आज हलक्या सरी पडल्या आहेत, तर अनेक भागात ढगाळ हवामान होते, त्यामुळे वातावरणातील गारठा कमी झाला. हवामान विभागाने काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची तर काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. हवामान विभागाने आज जळगाव आणि नगर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तसेच या भागात तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहू शकते असाही अंदाज दिलेला आहे. उद्याही या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर नगर जिल्ह्यात रविवार आणि सोमवारीही काही भागात हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. रायगड जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी हलका पाऊस पडेल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी दोन दिवस हलक्या सरी पडतील. धुळे जिल्ह्यात शनिवारी आणि सोमवारी काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. नाशिक जिल्ह्यात शनिवारी, रविवारी आणि सोमवारी, तर पुणे जिल्ह्यात शनिवार आणि रविवार, कोल्हापूर जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. सातारा आणि सांगली जिल्ह्यात काही भागात आज आणि उद्या, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पुढील चार दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात. जालना, धाराशिव, अमरावती, बीड जिल्ह्यात आज, तर बुलढाणा, अकोला जिल्ह्यात आज आणि उद्या काही भागात हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, हे जे पंधरा जिल्हे आहे या पंधरा जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे पुढचे तीन ते चार दिवस असं हवामान विभागाचं मत आहे. त्यानुसार मित्रांनो, तुमचे जे शेती पिकं असतील, शेतीमाल असेल तो व्यवस्थित झाकून ठेवा. जो काढणीला आला असेल तो लवकर काढून घ्या, जसं की तुरी वगैरे असेल. या पावसामुळे तुमचं अजून नुकसान होऊ शकतं, ते नुकसान तुम्ही टाळू शकता. त्यामुळे मित्रांनो, जो माल असेल तो व्यवस्थित ठेवा, त्याचं नियोजन व्यवस्थित करा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती पावसासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.